तोफे आधी नमरे बाजी असं निष्ठून सांगत महाराज विशाळगडावर पोहोचेपर्यंत शत्रू सैन्याला खिंडीत रोखून ठेवणाऱ्या बाजीप्रभू देशपांडे या मराठा साम्राज्यातील शूर योद्ध्याचा 13 जुलै हा स्मृतिदिन. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातील हिरडस मावळातले पिढीजात देशपांडे असलेले बाजीप्रभू हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सैनिक होते. सिद्धी जौहरनं पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यातून सुटण्यासाठी महाराजांना घेऊन बाजी विशाळगडाकडे निघाले. मात्र पाठलागावर असलेल्या सिद्धीपासून धोका होऊ शकतो हे जाणून त्यांनी वडीलकीच्या अधिकारानं महाराजांना विशाळगडाकडे पुढे जाण्यास सांगितलं. बाजी आणि फुलाजी हे दोघे बंधू गजापूरच्या खिंडीत म्हणजेच घोडखिंडीत सिद्धीच्या सैन्यासाठी महाकाळ म्हणून उभे राहिले आणि पुढचा इतिहास अख्खं जग जाणतं.